संगमनेर विधानसभा मतदारसंघात गेले 10 ते 15 दिवसांपासून सुरू असलेल्या प्रचाराच्या आरोप प्रत्यारोपाच्या तोफा थंडावल्या आहेत. बुधवारी संगमनेर तालुक्यातल्या 152 ठिकाणी 288 मतदान केंद्रांवर वेगवेगळ्या पक्षांच्या 13 उमेदवारांसाठी मतदान होणार आहे. मतदानाची प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असून सर्व मतदान केंद्रांवर मतदान अधिकारी आणि कर्मचारी रवाना झाले आहेत. संगमनेर विधानसभा मतदारसंघातील 288 मतदान केंद्रावर जवळजवळ 2,89,000 मतदार मतदानाचा हक्क बजावतील. मतदान केंद्रावर जाण्यासाठी मंगळवारी सकाळपासून मतदान केंद्र अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस यांनी पालिकेच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलावर एकच गर्दी केली होती. निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश हिंगे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी धीरज मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शासकीय विभागाचे अधिकारी निवडणूक केंद्रावर जाणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना साहित्य वाटप करत होते. नगरपालिकेच्या थोरात क्रीडा संकुलास यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. प्रत्येक निवडणूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी निवडणूक साहित्य घेण्यासाठी एकच गर्दी केली. संगमनेर विधानसभा मतदारसंघातील 288 मतदान केंद्रावर मतदान केंद्र अधिकारी कर्मचाऱ्यांना निवडणूक साहित्य वितरण करण्यासाठी 29 टेबलवर 87 अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. 1605 मतदान अधिकारी आणि कर्मचारी, 488 पोलीस कर्मचारी, 184 केंद्रीय सशस्त्र सुरक्षा दल यांना मतदान केंद्रावर जाण्यासाठी 41 बसेस, मिनी बसेस 4 आणि 6 जीप असे एकूण 51 वाहनांची व्यवस्था करण्यात आली असल्याचं संगमनेर विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश हिंगे यांच्या वतीनं सांगण्यात आलं.
पत्रकार परिषदेसाठी आपल्या सर्वांचं स्वागत. आपली सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने संगमनेर मतदारसंघाची निवडणुकीची तयारी आता अंतिम टप्प्यात आहे आणि ती पूर्ण पण झालेली आहे. उद्या आपलं साहित्य वितरण भाऊसाहेब संतुजी थोरात क्रीडांगणावरून होणार आहे आणि 20 तारखेला साहित्य आपण तिथेच त्या ठिकाणी जमा पण करणार आहोत. ही निवडणुकीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अबाधित राखण्यासाठी आणि निवडणूक शांतपणे पार पाडण्यासाठी एक जॉयफुल लोकांनी वोटिंग करावा याच्यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला थोडंसं सेन्सिटिव्ह वातावरण वाटतं आहे किंवा ज्या ठिकाणी मतदारांची संख्या 1000पेक्षा जास्त आहे, एकाच ठिकाणी 5 पोलिंग स्टेशन आहे किंवा त्यापेक्षा जास्त पोलिंग स्टेशन आहे, तर अशा सर्व ठिकाणी आपण 147 पोलिंग स्टेशनला आपण वेब कॅम लावलेले आहेत. 288पैकी 147 पोलिंग स्टेशनवर जवळपास 50%पेक्षा अधिक ठिकाणी आपण वेब कॅमेरा लावतो आहोत, जेणेकरून तिथे काही अडचण असली तर ती आपल्याला तातडीने लक्षात येईल. आपण मायक्रो ऑब्झर्वरची पण नियुक्ती केलेली आहे. जसं आपला प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी पोलीस ऑब्झर्वर असतात, जनरल ऑब्झर्वर असतात, एक्सपेंडिचर ऑब्झर्वर असतात, तसे त्या मतदान केंद्रावर नियंत्रण राहण्यासाठी एक मायक्रो ऑब्झर्वर ही एक ॲडिशनल फॅसिलिटी पण आपण त्या ठिकाणी देतो आहे.
पुरेशा प्रमाणामध्ये आपल्याला पोलीस फोर्स पण उपलब्ध होणार आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला किमान एक पोलीस फोर्स आपण घेतोय. आपल्या माध्यमाच्या निमित्तानं मी सर्वांना सांगू इच्छितो की मोबाईल फोन पोलिंग स्टेशनमध्ये अजिबात अलाउड नाही. मतदारांना या निमित्ताने मी विनंती करतो की आपण कृपया मोबाईल फोन पोलिंग स्टेशनमध्ये जाताना आपला स्विच ऑफ ठेवा. शक्यतोवर मोबाईल फोन आपण नेऊ नका. याच्याशिवाय सगळ्या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, उमेदवारांना, त्यांच्या प्रतिनिधींना, पोलिंग एजंटला माझी विनंती आहे की आपण कोणीही मोबाईल फोन मतदान केंद्रामध्ये नेऊ नये, तशी आपणास परवानगी देण्यात येणार नाही. या निमित्तानं आणखी एक बाब मला प्रकर्षानं आपल्या मार्फत पोहोचावी वाटते की मतदान करताना, मतदान किंबहुना केल्यानंतर कोणीही त्या आवारामध्ये जास्त वेळ थांबू नका. येणाऱ्या मतदारांना योग्य संधी मिळावी याच्यासाठी ज्या लोकांचं मतदान झालेलं आहे त्यांनी ताबडतोब मतदान केंद्राच्या परिसरातून बाहेर जायला पाहिजे अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. 100 मीटरच्या परिसरामध्ये कुठलेही बॅनर, पोस्टर्स वगैरे चालणार नाही. 200 मीटरच्या परिसरामध्ये आपण काही रेस्ट्रिक्शन्स लावलेले आहेत, त्याचा स्वतंत्रपणे मी सर्व राजकीय पक्ष आणि सर्व उमेदवारांना स्वतंत्रपणे कळवलेलं आहे. लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीमध्ये आपण आता सर्व पोलीस पाटलांना पण आदेश दिलेले आहेत की तुमच्या गावामध्ये जर काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्यास तातडीनं ती माहिती मला मिळेल, त्या अनुषंगाने मी सर्वांना ऑर्डर्स पण काढलेले आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी आमचे निवडणूक विभागाचे व्यक्ती आहेत. कोणत्याही ठिकाणी फ्रीबीजचं वाटप करत चालू असेल, पैशांचं वाटप चालू असेल तर ते पण आम्हाला तातडीने कळणार आहे. आणि त्यानिमित्ताने मी सर्व पोलीस पाटील आणि इतर यंत्रणेला आवाहन केलं आहे की अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला काही फ्रीबीजचं पैशांचं वाटप जर कुठे करताना दिसलं तर ते ताबडतोब मला वैयक्तिक किंवा तहसीलदार, पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, FST असेल, VST, SST असेल, तर या सर्वांना तुम्ही तातडीने कळवा. त्या सर्वांचे फोन नंबर्स पण मी त्या ग्रुपवर अलाहिदा ऑलरेडी कालच दिलेले आहेत. SST आणि FST म्हणजे फ्लाइंग स्क्वॉड आणि स्टॅटिक सर्वेलन्स टीम ज्या त्या आता आपण फुल स्विंगमध्ये आता कार्यरत झालेल्या आहेत. जास्तीच्या पण टीम आपण या ठिकाणी या 2-3 दिवसाकरता लागलेल्या आहेत. एक्साईज डिपार्टमेंटला दारूचा जो अवैध दारू आहे तर ती दारू कॉन्फिस्केट करण्यासाठी पण आवश्यक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यावर पण कठोरपणे कारवाई करण्यात येईल याची आपण दक्षता घेत आहोत. काउंटिंग 23 तारखेला असल्यामुळे काउंटिंगचं पण आपण जे ठिकाण आहे बॅडमिंटन हॉल भाऊसाहेब संतोजी थोरात क्रीडांगण जे आहे त्या ठिकाणी आपण काउंटिंगचे प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. 23 तारखेला जे काउंटिंग होणार आहे त्याची पण आपली तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. निवडणूक विभाग या निमित्तानं पूर्णपणे तयार आहे. माझी मतदारांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण बाहेर पडून जास्तीत जास्त आपण मतदान करावं. किमान आपल्या संगमनेर मतदारसंघाचं 85% मतदान झालं पाहिजे, या निमित्ताने मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. मतदारांसाठी पण आपण फार काळजी घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आपण क्यू मॅनेजमेंटसाठी NSS, NCCची मुलं पण स्वयंसेवक त्या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत. आपण क्यू मॅनेजमेंटसाठी महिला आणि पुरुष अशा दोन वेगवेगळ्या रांगा लावणार असून मध्ये पण आपण काही बेंचेस आणि खुर्च्या त्याच्यामध्ये ठेवतो, जेणेकरून कोणाला क्यूमध्ये उभे राहताना काही अडचण झाली तर त्या बेंच किंवा त्याच्यावरती बसू शकतात. मतदान केंद्राच्या शेजारची पण रूम आपण एक उघडी ठेवतोय, जेणेकरून जास्त जर क्यू लागली तर काही मतदार मग त्या बाजूच्या मतदान केंद्रामध्ये त्या ठिकाणी राहू शकतात. रॅम्प असेल किंवा व्हीलचेअर असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, वापरायचं पाणी असेल, टॉयलेट्स असतील, अशा सर्व ठिकाणची व्यवस्था मतदान केंद्रावर आपण केलेली आहे. किंबहुना मी BDO आणि COला असे पण आदेश दिलेले आहेत की मतदान केंद्राचा जो परिसर आहे तो मच्छरांचा त्रास जर असेल तर त्या ठिकाणी तो फवारून घेण्यात यावा. तर आज तुम्हाला माहिती असेल की बऱ्याच ठिकाणी तशी फवारणी पण झालेली आहे. सांगायचं तात्पर्य, मतदारांसाठी मतदारांनी मतदान केंद्रावर यावं आणि जास्तीत जास्त मोठ्या संख्येमध्ये मतदान करावं याच्यासाठी प्रशासनानं आवश्यक ती खबरदारी घेण्याचा प्रयत्न केला आहे. मी आपल्या वेळेस काही अशा हिस्ट्री वगैरे नाही आहेत. लोकसभेला पण आपल्याकडे इलेक्शन झालं तर अत्यंत शांततेनं संगमनेरच्या लोकांनी मतदान केलेलं आहे. परंतु एक इलेक्शन कमिशननं पण असं सांगलं आहे की 50% मतदान केंद्रावर आपण वेबकास्टिंग करायला पाहिजे, म्हणून आपण 288 पैकी 147 मतदान केंद्रावर वेबकास्टिंग करतोय. सगळे ते 147 केंद्र सगळे सर्वेलन्समध्ये राहतील. तिथे थोडेसे काही क्यू लागली, काही प्रॉब्लेम झाले तर तातडीनं आपल्याला इथे कळणार आहे आणि आवश्यक ते खबरदारी आम्ही या निमित्तानं घेणार आहोत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.